पोरं पोरींच्या प्रेमात पडत्यात, पण आम्ही बहिणींच्या फुलांसाठी पाण्यात पडलोय.
अरे त्या ब्लॉगरला बी चव आहे रे.
हे महादेवा, आता एकटा आलोय, पुढच्या जोडून येऊ दे रे. सो हे गाईज, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉग मध्ये. भरपूर दिवस झाले आपले ब्लॉग येत नव्हते, म्हणलं आज एखादा ब्लॉग टाकाव. ही बघू शकता आपला घाटा घाटात ना आपण चाललेलो आहे. बाई काय हा प्रकार, पूर्ण टेम्पो कसा. तर मित्रांनो आपण चाललेलो bhuleshwarला, यवतला. म्हणलं जावावं, लय बोर झालं, त्यामुळे आता चाललेलो होतो आपण. हे बघू शकता डोंगर दऱ्यातून आपला कसा रोड काढलाय, त्यांची त्यांनाच माहित. इंजिनियर कोण होता त्याला मला बॅटवर मस्त रोड काढलाय. तर मित्रांनो आता आपण जाणार आहे मंदिरात bhuleshwarला. काय मागितल्यावर खरं होतं असं म्हणतात, बघ आपण मागू आता एखादी पोरगी बिरगी,
हाँ। ए हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, okay okay okay.
नहीं तड़प नहीं, तड़प तड़प नहीं.
पोरगी बिरगी मागू आपण, भेटली तर भेटली नशिबानं. तर मित्रांनो काय बोलू पुढचं, जोपर्यंत आपल्या चॅनल लाईक share सबस्क्राईब आणि आपल्या व्हिडिओला छानशी गोडशी कमेंट करून ठेवा. ए किती खाती गाडी चढना. तर मित्रांनो कंटिन्यू करा ब्लॉग, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता कड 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 चा नजारा. हाय हाय, माणसं ढकलून दिलेले सुद्धा कळणार नाही, माणसं ढकलून दिलेले सुद्धा कळणार नाही. किती किलोमीटर लांब आहे, लय मोठा काय दिसतोय. तर मित्रांनो कंटिन्यू करा आपण, तो पण आपल्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तेवढे हजार सबस्क्राईब झालं पाहिजे. कंटिन्यू. ओम नम शिवाय. फायनल आपण पोहोचलेलो आहे. बघू शकता वरती मंदिर. झूम इन करून दाखवत नाही कारण की आपल्याला आयफोन नाही भावांनो. सो हे गाईज तुम्ही बघू शकता इथे मंदिर. आ हे घंटा इकडे बघू शकता लोकेशन कसं आहे. Wow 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 wow, so nice. ए गप वक्त जर बोलू नको, लोक बघत्यात. आ
वाटत नाही त्या मोबाईल.
ओम नम शिवाय.
तुझी जोडी कुठे?
मी सिंगल आहे सध्याला तरी.
आतमध्ये आला पण भारी वाटतं का?
ओम नम शिवाय. शकता मित्रांनो इकडून अशा पायऱ्या आहेत, बघू शकता मित्रांनो.
मला घे व्हिडिओ.
घेऊ बघू शकता आपण आलेलो आहे. हे आपली बघू शकता सिस्टर, ही इथं आपण मन्नत मागूया.
मस्त भारी रे.
हा म्हण की काहीतरी मन्नत माग की. कुर्र चल.
थांब, सरक तू पुढं.
माग की मागितलं का? काय मागितलं? माग ना मग, मागायचं असतं काय ना काय. चल ओम नम शिवाय. तर ना कसं मंदिर आहे बघू शकतो इथं कसं भारी असं कोरलेलं आहे.
हा किती इथं फोटो काढायचा मला.
तर मित्रांनो सॉरी मित्रांनो, आता आपण फोटोशूट करतोय. हे बघू शकता आपली गँग.
अर्ध्या खोपडीची आऊ लागत.
तू नको बोलू वाट वाट, तू काढ फोटो. तर मित्रांनो आपण फोटो काढू, भेटूया पुढे. मंदिरातच आहे अजून मी. ए तू काय काय दिसायला लागलीस?
मला स्नॅप काढायचा. अरे त्या ब्लॉगरला बी चव आहे रे.
हे महादेवा, आता एकटा आलोय, पुढच्या जोडून येऊ दे रे.
क्या बोला तूने?
हे महादेवा, आता एकटा आलोय, पुढच्या जोडून येऊ दे रे.
आता बघितलं नाही तर कुठं नेलं?
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है।
नाही रे, कुठं नेलं तर नाही नीट.
हे महादेवा, का रे एवढ्या उन्हात आणलंय? लय पाय पळत्यात.
त्याच्या
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
त्याच्यासोबत परत नाही येणार.
दरवाजा बिरवाजा आहे, कडी बिडी सगळे.
हम्म जुन्या काळातलं हे दगड आहे, दगडात हे कोरलेलं आहे सगळं.
हे बघा ना, दरवाजा बघा ना कसं बनवलंय.
ते टाक कसं आहे तिथं आत खाली.
हम्म, टाकीसारखे.
हम्म.
आरसा आहे काय?
आहे की तुला दिसला नाही बघ पुढं.
केस विचारते मग.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
कुठं पण असतो आता कुत्रं काय दाखवायचंय.
महादेवा नाही, महादेवाचं रूप असणार त्याशिवाय तिथे बसलंय का?
अहो हितनच दिसतंय ते, हितनच दिसतंय कुत्र.
हा हम्म तर मित्रांनो, आता आपलं फायनली फिरून झालेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट मध्ये सांगा. आता आपण जेवायला बिवायला मस्तपैकी जाणार आहे. काय म्हणता, गाडी कोण चालवत? नाही सांगणार तुम्हाला गाडी कोण चालवत. तर मित्रांनो, कॅमेरामॅन इधर फोकस करो.
जल्दी फोकस करो.
तर मित्रांनो, पोरं पोरींच्या प्रेमात पडत्यात, पण आम्ही बहिणींच्या
लाईट, कॅमेरा, ऍक्शन.
अयो,
फुलांसाठी पाण्यात पडलोय.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है।
काय आमच्यावर वेळ आली, हे देवा परमेश्वरा.
ये बाहेर आता.
पण बहिणीसाठी काही पण भावांना.
हा, ये बाहेर आता.
तर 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 लाईक करा, कमेंट करा, share करा. तुम्हाला दाखवत अजून हॉटेलमध्ये जेवा बिवायला जायचं आपल्याला.
कॅमेरा बंद कर.